हृदयाच्या झडपांचे आजार वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. काही जन्मजात असतात, काही वयाप्रमाणे आपल्या शरीरामध्ये तयार होतात. यामध्ये झडपांना काही इन्फेक्शनमुळे आजार झालेला असतो किंवा काही काही वेळा काही आजार असतात ज्याच्यामध्ये झडपा हळूहळू वयानुसार खराब होत जातात. अशावेळी बऱ्याचदा ही झडप रिपेअर करण्याची किंवा क्वचित प्रसंगी बदलण्याची गरज भासू शकते. आपण ह्या शस्त्रक्रिया वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण छातीच्या मध्यभागातून हृदय छाती खोलून हृदयापर्यंत जाऊन ही शस्त्रक्रिया केली जाते किंवा आता नवीन जी उपचार पद्धती उपलब्ध आहे की मिनिमल इन्व्हॅझिव्ह म्हणजे की होल किंवा छोट्या चिऱ्याची शस्त्रक्रिया जी आपण बरगड्याच्या मधून छोट्या इन्सिजनद्वारे करतो. याच्यामध्ये आपल्याला वॉल रिपेअरिंग करता येतो किंवा वॉल बदली करावा लागू शकतो. त्याप्रमाणे ही उपचार पद्धती केली जाते आणि या उपचार पद्धतीमुळे पेशंटच्या कंडिशनमध्ये चांगला सुधार अनुभवायला येतो. तर ही सर्जरी करण्यासाठी आपल्याला आवश्यकता असेल तर आपण आम्हाला संपर्क साधावा. VishwaRaj Hospital, लोणी काळभोर येथे.